महार कोण होते? महार हा गावचा हरकाम्या होता. तो ओरडून दवंडी देई, प्रेताचं सरण वाही. राजाराम शास्त्री भागवतांनी हे महार म्हणजे प्राचीन नागलोक होत असे मत दिले. डॉक्टर भांडारकरांच्या मते मेलेल्या जनावरांचं वाहन नेणारे मृत अधिक हार हे महार होत. महा अधिक अरी म्हणजे मोठे शत्रू ते महार अशी काही विद्वानांची उपपत्ती लावली आहे. महारांची वस्ती मध्य प्रांतातच प्रामुख्य करून आढळते. पूर्वी त्यांचे विशिष्ट देव म्हणजे विठोबा, म्हसोबा, खंडोबा, ज्ञानोबा, चोखोबा, भवानी, मरीआई, सटवाई इत्यादी होते. वराड प्रांतात गॅब्रियल, अजरेल, मायकेल, अनादिम या नावांच्या देवतांची महार लोक पूजा करीत असत असे रसेल व हिरालाल सांगतात. त्यावेळी त्यांचे धार्मिक संस्कार हे हिंदूसारखेच होते. ग्रामपंचायतीत बारा बलुतेदारांपैकी महार एक होते. त्यांच्याकडे खेडेगावात रक्षक म्हणून काम करणं व जासूसी करणं इत्यादी कामं असत. महार कोण होते या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी सर्वप्रथम महार समाज म्हणजे काय हे समजावून घ्यायला पाहिजे. हे सध्या माहीत आहे ते असे: एक. महार समाजाला गावकुसाबाहेरचं वास्तव होतं. दोन. महार समाज हा ग्रामरक्षणाचे कार्य करत होता. वेशीचे रक्षण हे त्याचे नुसते कर्तव्यच नव्हते तर जबाबदारी होती. गावात चोरी झाली तर चोराला शोधणे आणि सापडला नाही तर चोरी केलेल्या मालाची नुकसानी भरपाई महारांनाच करून द्यावी लागत असे. तीन. चोरांचा माग लावणे, गावात येणाऱ्या जाणाऱ्यांची नोंद ठेवणे, संशयितांना वेशीवरच अडवून ठेवणे हे त्यांचे कार्य होते. चार. शेतीच्या वा गावाच्या सीमांबाबत तंटे उद्भवले तर महारांची साक्ष अंतिम मानली जात असे. पाच. महारांची स्वतंत्र चावडी व तिचा मान गाव चावडीपेक्षा मोठा होता. सहा. व्यापारी जेव्हा आपले तांडे घेऊन निघत तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी महारांची पथके नियुक्त असत. सात. महार हे लढवय्ये मार्शल रेस आहेत ही नोंद ब्रिटिशांनी करून महार रेजिमेंट बनवली. आठ. पेशव्यांनी अंगरक्षक पहारेकरी म्हणून आधी महारांनाच प्राधान्य दिले होते. नऊ. महार हे ग्राम, नगर, राज्य परिप्रेक्ष्यात गुप्तहेराचं काम करत. काहीही संशयास्पद वाटले तर त्याची खबर पाटील वा नगराध्यक्षाला ते देत असत. एवढेच नव्हे तर भटक्या जातीचे लोक, उदाहरणार्थ नंदीवाले, गावाच्या परिसरात अल्पकाळासाठी वास्तवास आलेले, पण त्यांची संपूर्ण माहिती घेणं व गाव पाटलास देणं हे त्यांचे कर्तव्य होते. दहा. महार समाज अस्पृश्य गणला गेलेला होता. अकरा. महारांवरती शेतसारा, खजिना योग्य ठिकाणी पोचवण्याची तसेच सरकारी आज्ञा, संदेशवाहनाचे, दळणवळणाचेही काम होते. बारा. महारांना वतनाच्या स्वरूपात बऱ्याच जमिनी दिल्या गेल्या आहेत, हे या सेवांचा अतिरिक्त मोबदला म्हणून. येथे सर्वप्रथम महार या शब्दाचा उगम पाहूया. यासाठी पूर्वी अनेक विद्वान व डॉक्टर इरावती कर्वेसारख्या विदुषींनी महार या शब्दाची व्युत्पत्ती शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. महार राहतात ते राष्ट्र महाराष्ट्र अशी व्याख्या महाराष्ट्राच्या नावाशी संबंधित आहे. महार या नावाच्या उगमाशी संबंधित नाही, त्यामुळे तिचा येथे विचार करण्यात अर्थ नाही.
मृताहारी म्हणजे मृत प्राण्यांचे मांस खाणारे म्हणून या शब्दाचे महार या शब्दात परिवर्तन झाले असे इरावती कर्वेंचे म्हणणे आहे. ते मुळीच पटण्यासारखे नाही. बुद्ध धर्मात निसर्गतः मृत प्राण्यांचे मांस खाण्यावर बंधन नव्हते. पण मग ते मृताहारी बुद्ध धर्माच्या इतिहासात अगणित झालेले असतील. त्यांना सर्वांनाच महार म्हटले जात नाही. केवळ महाराष्ट्रात व आसपासच्या प्रदेशात या नावाची जात आहे. म्हणजे महार शब्दाचे मूळ अन्यत्र शोधावे लागेल हे उघडे आहे. महाआहारी खूप खाणारे असणाऱ्या लोकांचा महार म्हणजे लागणे असे व्युत्पत्ती दी महार फोल्ट रोबर्टसन मध्ये दिलेली आहे. ती अर्थातच पटण्यासारखी नाही. दुसरे असे की महार एक जात म्हणून कोणत्याही स्मृती पुराणामध्ये उल्लेखलेली नाही. अस्पृश्यांच्या यादीतही ही जात पुराणे व स्मृत्यांनी नोंदलेली नाही. मनुस्मृतीत निषाद, बेन, आयोमेद, आंध्र, चुंचू, धिगवन या जातींचा उल्लेख आहे आणि त्यांनी गावाबाहेर राहावे असे म्हटलेले आहे. पण चांडाळ वगळता त्यांनीही अस्पृश्य म्हटलेले नाही. तैत्तिरीय ब्राह्मणानुसार व विष्णू स्मृतीनुसार फक्त चांडाळ ही जात अस्पृश्य आहे. त्यामुळे मुळात जन्मभूत अस्पृश्यता भारतात नेमकी कधी व केव्हा आली हे सांगता येत नाही. वर्णसंकरातून अस्पृश्य जातीचा विकास झाला हे मनुस्मृतीचे मत मानव वंश शास्त्राने खोटे ठरवले आहे. मनुस्मृतीत वा अन्य कोणत्याही धर्मशास्त्रात महार, मातंग, धेड, परिया, चिरुमा, नामशूद्र, मेघवाल इत्यादी भारतात अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातींचा उल्लेख नाही. याचाच अर्थ नऊ किंवा दहा शतकानंतर म्हणजे स्मृतिकाळ संपल्यानंतर कधीतरी या जातींना अस्पृश्य बनवले गेलेले दिसते. त्याचेही विश्लेषण येथे आपल्याला करावयाचे आहे. मग प्रश्न असा उद्भवतो की महार ही मुळात जात होती काय? महार हे सगळेच नागवंशी वा सोमवंशी आहेत काय? त्यासाठी आपण महार समाजातील प्रमुख आडनावांकडे एक दृष्टिक्षेप टाकूया. महारांमध्ये आढाव, आडसुळे, अहिरे, अवचट, भेडे, भिलंग, भिंगार, भोसले, कांबळे, गायकवाड, पवार, कदम, शेळके, शिंदे इत्यादी आडनावे आढळतात. या आडनावांवरती नजर टाकली तर स्पष्टपणे हे लक्षात येते की ही आडनावे म्हणजे बरीच आडनावे उच्चवर्णीयातही प्रचलित आहेत. याचाच अर्थ हे सर्व समान आडनाव असणारे समाजघटक कधीतरी एकत्र होते आणि व्यवसायाच्या विभागण्या जसा जसा होत गेल्या तशा तशा वेगवेगळ्या जाती एकाच समाजघटकातून कालोधात विभक्त झाल्या. जाती जन्मधारित बनत गेल्यानं जातीधर्म आणि समाजधर्मात काही विभाजन झाले. त्यामुळे महार समाज हा स्वतंत्र सर्वस्वी वंशातून विकसित झाला आहे असे मानता येत नाही. हा समाज मुख्य दैवतांना मानत आला आहे. शिव, विष्णू, विठ्ठल, महालक्ष्मी इत्यादी.
त्याच वेळेस या समाजाची स्वतंत्र अशी दैवतेही आहेत. पण यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. अस्पृश्यतेच्या काळात अन्य मंदिरात स्थान व प्रवेशच नसल्यानं आपल्या धार्मिक कल्पनानुसार लोकदैवत विकसित होतात. हे आपण आज प्रतिष्ठा मिळालेल्या दैवतांबाबतही पाहू शकतो. धनगर समाजानेही आपली अस्पृश्य नसले तरी स्वतंत्र दैवते निर्माण केलेली आहेत. म्हणजेच महार जातीत सर्वच मानव घटकातील लोक समाविष्ट आहेत असे म्हणता येते. कोणतीही जात एकाएकी स्वतंत्रपणे उदयाला येत नाही. त्या त्या व्यवसाय, सेवा क्षेत्राचा जसा जसा विकास होऊ लागतो तसे तसे त्यात अन्य समाज घटकातील लोक आवडीने वा चरितार्थ प्रवेश करतात व त्यानिष्ठ आधी एक पेशा बनतो. भारतात त्यांना जात बनवले गेले. आता सर्वप्रथम आपण महार या शब्दाचा उगम शोधला पाहिजे. भारतातील बव्हंशी जातीची नावे ही व्यवसायाधारित आहेत हे आपणास माहीतच आहे. म्हणजेच महार शब्दाचा उगमही व्यवसायाधारीन असला पाहिजे असे म्हणण्यास प्रत्यवाय नसावा. त्यासाठी सुरुवातीला वर्णित केलेली महारांचा व्यवसाय पुन्हा एकदा तपासून घेऊयात. महार हे ग्रामरक्षक होते. चोऱ्या, दरोडे व आक्रमणेही परतवण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली होती. गावाचे रक्षण करण्यासाठी त्यांना रात्रंदिवस वेशीबाहेर राहणे आवश्यक बनले होते. त्यामुळेच वेशीआतचे लोक निर्घोर झोपू शकत होते. त्यामुळे गाव चावडीपेक्षा महार चावडीची महत्ता मोठी होती. त्यातच भूमिपुत्र मानले जात होते, कारण त्यांच्या साक्षीने जमिनीच्या तर सीमा ठरतच होत्या, पण संरक्षणही राहत होत्या. पहिल्या सहस्त्रकापर्यंत प्रादेशिक व्यापार मोठ्या प्रमाणात होत असे. परक्या मुलुखातून जाताना चोर दरोडेखोरांचा उपद्रव टाळण्यासाठी महारांची रक्षक पथके व्यापारीसोबत बाळगत असत. महारांची ख्याती ही नेहमीच इमानी आणि प्रामाणिक आणि लढवय्या अशी राहिलेली आहे. म्हणजेच गावाचे व्यापाऱ्यांचे रक्षण हे त्यांचे आद्य कर्तव्य आणि कार्य होते. या दोन मुद्द्यांवरनं हे स्पष्ट दिसते की महार हा शब्द सातवाहनकालीन प्राकृत महारक्षित महारख या शब्दाचा कालाघौत झालेला संक्षेप आहे आणि हीच संज्ञा महार या शब्दाचा उलगडा करते, अन्य कोणतीही नाही. ही जी सामाजिक कर्तव्ये महार समाज पार पाडत होता त्यावरून सिद्ध होते की ही कर्तव्ये तत्कालीन राजकीय अस्थिरता, धामधूम आणि कधी पूर्ण अराजकतेच्या स्थितीत अत्यंत महत्त्वाची होती. त्याशिवाय ग्रामाधारीन समाजव्यवस्था जिवंत राहूच शकत नाही. महार समाजाचा उदय कधीतरी भौतिक पुरावे आज अस्तित्वात आहेत. तर जेव्हा नागरी व्यवस्था आकारली तेव्हाच हा समाज आपल्याला विचारातल्या व्यक्तींना नगर रक्षणासाठी नियुक्त करतो. युद्धातील सैनिक आणि नगररक्षकमध्ये मूलभूत फरक असतो. सैनिकाला फक्त युद्धकाळात शत्रू सैन्यावरती तुटून पडण्याचे काम असते. ग्रामरक्षक मात्र तेच कार्य रात्रंदिवस करावे लागते. शत्रूच्या काळाच्या तोंडाला गाव शहराबाहेर कोट बांधण्याची प्रथा सिंधू काळापासूनच आहे. रात्री समजा कोटाची दारे ख बंद केली तरी हल्ल्याची खबर अगदी तटावरचे रक्षक असले तरी परत लवकर लागावी म्हणून रक्षकांनी गाव शहराबाहेर मुक्काम ठोकला अशी रीत निर्माण झाली असावी. याचे कारण म्हणजे तत्कालीन अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषीप्रधान होती. शत्रू नगर गावावरती म तयार करताना प्रथम शेते जाळत येत असत. ही प्रथा अठराव्या शतकापर्यंत तरी भारतात अस्तित्वात होती हे सर्वविदित आहे. त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न हे तर्कसुसंगत असे. त्यामुळे वेशीबाहेर या बहाद्दर असणाऱ्या रक्षकांची वस्ती केली असावी. सुरुवातीला या पथकांचा प्रमुख महारक्षक पद भूषवत असणे स्वाभाविक आहे. भगवान महाथी जसे नंतर मराठ्यांच्या एका जातीत परिवर्तित झाले, तद्वत महारक्षक ही एक जात बनली आणि संक्षेपाने तीच महार म्हणून ओळखली जाऊ लागली. मराठी जातीचाही कसलाही उल्लेख श्रुतीस्मृती पुराणात त्याचा उपयोग नाही हेच कारण आहे. महार जात ही एक मार्शल रेस आहे असे ब्रिटिशांनी नोंदवून ठेवले आहे. हेच कारण आहे की परंपरागत मुख्य संरक्षणाचे कार्य ते करत असलेले शब्दवय्ये, चिकाटी हे मूलभूत गुण त्यांच्यामध्ये काळात आणि वेळेवरती इतिहासात त्यांचे गुण प्रदर्शित केले आहे. ग्रामपंचायतीचे रक्षण करून त्यांनी हजारो वर्ष जे अतुलनीय कार्य केले आहे ते कसे हे खाली पाहिल्याखेरीज लक्षात येत नाही. एक. त्या काळात प्रत्येक गाव, चौक, तटबंदी, कोट होती. मुख्य दरवाजा बंद केला जाई. याचे कारण म्हणजे सत्ता कोणतीही असो, गावे सुरक्षित नसत. शिवाय अतिरिक्त आक्रमणे, पराक्रमणे, लुटालूट, जाळपोळ हा प्रमुखांचा आणि दरोडेखोरांचाही धंदाच होता. गावाच्या आत राहून गाव रक्षिले जाते अशी सोय उत्तरोत्तर कमी होत गेली. महार मात्र जीवाला पत्करून स्वतःचा व स्वतःच्या कुटुंबाला असुरक्षित ठेवून गावाचे संरक्षण करत असत. सर्वच वेळी त्यांना यश मिळणे शक्य नाही. अशा वेळी त्यांना प्राणाचे बलिदानही द्यावे लागत असे. गावोगावी जे भडखंबे सापडतात ते अशाच संरक्षक लढाया मारल्या गेलेल्यांची स्मारके होत. दोन. महार समाज प्राचीन काळी नसला तरी उत्तर काळात प्राय गरीबच राहिला आहे. उघड्यावर राहत असल्याने संपत्ती संचय करून त्यांना उपयोग नव्हता. तसे पाहिले तर ज्या गावाचे संरक्षण ते प्राण धोक्यात घालून करत होते तेच गाव त्यांना स्वतः लुटायची बुद्धी झाली असती तरी नवल वाटले नसते. पण तसा एकही अध्याय महार समाजाच्या बाबतीत इतिहासातही दिसत नाही. तीन. जमिनींचे हद्दींचे तंटे महारांच्या साक्षीनं निकाली लागत. एवढ्या त्यांच्या साक्षीला महत्त्व होते. अगदी पेशवेकालीन निवाड्यातही महारांनी खोटी साक्ष दिल्याचं एकही उदाहरण नाही. चार. महारांवरती गावातील जमा झालेला सारा मुख्य ठाण्यावरती जमा करण्याची जबाबदारी असे. त्यांनी कधीही तो सारा मध्येच गायब केल्याचे एकही उदाहरण नाही.
पाच. महार समाजावरती अस्पृश्यता लादली गेली, अन्याय बंधने लादली गेली, पण हा समाज जात्याच लढवय्या असूनही आपल्या गावाविरुद्ध, व्यवस्थेविरुद्ध त्याने शस्त्र उचलली नाहीत. या मुद्द्यावरनं अखिल समाजानं महार समाजाबाबत काही अंशी कृतज्ञ असले पाहिजे हे लक्षात येईल. अवनती कशी व का झाली? महार समाज नेमके कधी अस्पृश्य ठरवले गेले याबाबत इतिहास मूक आहे. या समाजाची आर्थिक आणि सामाजिक अवनती कशी व नेमकी कधी झाली हे पुराव्याअभावी ठरवता येणं अवघड आहे. परंतु तर्कानं या प्रश्नाचा उलगडा होऊ शकतो. एक, गावाचे संरक्षण करणे आणि जे आधी सर्वच समाजघटकातून आले होते त्यांना आरंभापासून अस्पृश्य मानले गेले असण्याची शक्यता नाही. दोन, ज्या काळात भारताचा अंतर्गत व विदेशी व्यापारही भरात होता तेव्हा त्या व्यापाऱ्यांच्या तांड्याचे संरक्षण करणे या महाराष्ट्रातील महारांना अस्पृश्य मानले जाण्याची शक्यता नाही. किंबहुना आठव्या शतकाच्या स्मृतीही महारांस अस्पृश्य म्हणून निर्देश करत नाहीत. असे असले तरी महार समाजाची हळूहळू सामाजिक पातळीवर अवनती होत गेली. त्यांनी जबाबदार पूर्ववत ठेवल्या, पण त्याच अमानुष वाढ केली गेली. त्यामुळे महारांचे कंबरडे मोडले नसले तरच नवल. यामागील कारणांचा वेधही अत्यावश्यक आहे. एक, अखिल समाजाची आर्थिक अवनती, आमची स्थानिक अराजकीय आक्रमणे, आत्मघातकी राष्ट्रीय व्यापाराला पर्याय ग्रामीण अर्थकारणही संकुचित होते. यादव काळात मात्र तुलनेने बरे असलेले स्थैर्य पाहावयास मिळते. केवळ आंतरराष्ट्रीय व्यापार मात्र उत्तरे धुमधामीनं संपवला. अस्थैर्याच्या कालामध्ये व्यापाराला फटका बसला, तसेच पर्यायानं स्थानिक अर्थालाही बसला. उत्पादक घटक आपले उत्पादन वेगळे करत नेतात. जेवढी तीही स्थानिक वा स्वरूप प्रस्तुततेचे उत्पादन करू सेवा क्षेत्रावरती त्याचा आघात होत असतो. महास महार समाज हा सेवा घटक घटक सर्वात आधी आघात होणे ही गोष्ट आहे. इसवी सन अकरा बाराच्या शतकाच्या काळात कधीतरी बलुतेदारी पद्धत सुरू झालेली दिसते. ती नवीन अर्थव्यवस्थेच्या परिक्षेत्रात अपरिहार्य मानली आणि तिचा फटका सर्वच घटकांना बसला असला तरी सर्वाधिक फटका महारांना बसला हे उघड आहे. कारण वस्तू निर्मात्यांना किमान एक दृश्य अस्तित्व असतं. ते भौतिक गरजांची पूर्ती करत असतात. म्हणजे शिंपी कपडे शिवत असतो तर सुतार शेतीपयोगी वस्तूंचं निर्माण दुरुस्त्या करत असतो. परंतु ग्रामरक्षण ही अदृश्य सेवा असते. भरभराटीच्या काळात जेवढी या सेवेची गरज भासते तेवढीच एकूणातील आर्थिक अवनतीच्या काळात भासणे असंभव आहे. हे समाजमानसशास्त्रज्ञ येथे समजावून घ्यायला हवे. त्यामुळे शेती उत्पादनातील सर्वात कमी वाटा महारांना दिला जात असे. हे अगदी आपण बिदरच्या बादशहाने विठू महाराशी केलेल्या बावन हक्काच्या सनदेतूनही पाहू शकतो. खरे तर ही सनद म्हणजे महारांच्या महारांच्या स्वातंत्र्याची नव्हे तर बेड्या घट्ट करणारी सनद होती.
व्यापार थांबल्याने व्यापारी तांड्यांचे रक्षण आपसूक थांबले, म्हणजे तोही उत्पन्नाचा स्रोत संपला. म्हणजे अल्प बलुते, अन्य उत्पन्नाचा अभाव आणि अनुपजाऊ इनामी जमिनी यातून होणारा एकत्रित परिणाम म्हणजे महार समाजाची आर्थिक स्थिती रसातळाला जाऊन पोचणे. बाकी अलुतेदार बलुतेदार यांची स्थिती जरा बरी असेल एवढेच, पण महारांवरती जो आर्थिक आघात झाला त्याच समाजमानसशास्त्रीय परिणाम येथे विचारात घेणे आवश्यक आहे. एक, चरितार्थासाठी आहे त्या जबाबदाऱ्या पार पाडत मिळेल त्या उत्पन्नात भागत नाही म्हणून अधिकची कामे मिळवणे हा प्रयत्न आजचा सुसंस्कृत माणूसही करतो. गावाच्या एक एक उत्पन्न घटकातून मिळणारा वाटाच कमी झाल्यानंतर अधिकची कामे मिळवणे भाग होते. अशा स्थितीत गाव पातळीवरती कोणती कामे मिळणार? आधीच आपल्या व्यवसायात सुस्थिर असलेल्यांना जातीघटकांच्या व्यवसायात त्यांना वाटा मिळणे शक्यच नव्हते. इतर जातीघटकही पुरेशा उत्पन्नाअभावी अर्धवेळ शेतमजूर असल्यानं तेथेही अपवाद वगळता व वर्षातला विशिष्ट काळ वगळता रोजगार मिळणे शक्य नव्हते. ग्रामरक्षण हीच मुख्य जबाबदारी असल्याने सैन्यात सर्वच जण सहभाग घेण्यास जाऊ शकत नव्हते. यात दुसरी अडचण अशी होती की पगारी सैनिक हा प्रकार शिवकाळाचा अपवाद सोडता अस्तित्वातही नव्हता. ह्याला पर्याय एक, गाव सोडून रोजगाराच्या शोधात अन्य प्रांतात जाणे. हा पर्याय मध्ययुगात महार व अन्य जातीघटकांनीही अवलंबिला आहे. दोन, गावातच मिळेल ती कमी प्रतीची का असेनात कामे प्राप्त करणे होय. हा पर्याय बहुसंख्य महारांना निवडावा लागला. ग्रामरक्षणाबरोबरच रस्ते स्वच्छ करणे, मृत जनावरांची विल्हेवाट लावणे, गावातील मैतांची सरणे रचणे वा खड्डे खोदणे अशी कामे कोणीही करणे शक्य नव्हते आणि म्हणूनच ती कामं करायला क्रमशः स्वीकारत जाणे. महारांनी जगण्यासाठी ही सुद्धा कामे करायला सुरुवात केली. तीन, इस्लामी आक्रमणानंतर ज्या होत्या त्याही उरल्या सुरल्या ग्रामीण अर्थव्यवस्थांवरती गंडात कोसळू लागली होतीच. त्याची तीव्रता पाच शहरांच्या निर्मितीमुळे व सततच्या आपसी संघर्षामुळे वाढू लागली. त्यात अवर्षणांनीही भर घातली होती. हे आपल्याला तुकाराम महाराजांनी काही अभंग अभंगावरनं कळते. भल्या भल्यांना आपल्या पोरी कुणबिनी भटक्या म्हणून विकायची वेळ आली होती. गावेच्या गावे ओस पडण्याच्या स्थित्या तर नित्यशा झाल्या होत्या. अशा स्थितीत जर पोशिंदेच पळाले वा दिवाळखोर झाले तर केवळ सेवा हाच व्यवसाय त्या महारांनी जगण्यासाठी मृताहार सुरू केला असेल तर त्यात कसलेही आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. महारांच्या मृताहाराचे कारण त्यांच्या संस्कृतीत नव्हे तर तत्कालीन अर्थव्यवस्थेत व राज्यव्यवस्थेत आणि मानवाच्या जगण्याच्या अविरत संघर्षात आहे, हे येथे लक्षात घ्यायला हवे.
त्यामुळे महारांनी ग्रामरक्षण आणि सरकारी कामासोबतच शेतकामे, रस्ते साफ करणे, मढी उचलणे, त्यांची विल्हेवाट लावणे, उकिरडे साफ करणे अशी हलकी तरी समाजोपयोगी कामे त्यांना स्वीकारावी लागली, कारण अन्य पर्यायच उपलब्ध नव्हते. जेव्हा अन्नाचीच ददात पडली असेल तेव्हा मृत मांस खाणे त्यांना भाग पडले असेल, कारण अखिल समाज जेव्हा दारिद्र्याच्या खाईत लोटलाच समोर तेव्हा अधिष्ठाता कृपण होत आहे तो अधिक न्याय आणि आपल्या उत्पन्नातला वाटा इतरांना कुचराई करू हे वास्तव आहे. एरवीची स्थिती ही जीवस्य जीवनम अशी बनून जाते. सर्वच मनुष्य जीवन व्यापून उरली होती. पैठण काशीच्या ब्राह्मण सभांनी धर्माचे पुरेपूर अपहरण करून स्वार्थप्रेरित धर्मरचना सुरू केली. ज्या बाबी मूळ धर्मात कोठेही नव्हत्या त्या लादल्या. एका परीनं एक ब्राह्मणनिष्ठ नवाच धर्म या कारणाने निर्माण झाला. या पूर्वीच्या राजसत्ता मुस्लिम शासकांच्या चाकर बनल्या. सरदारक्या, पाटीलक्या, सरंजामे, देश्या इत्यादी स्वप्रणीत प्राप्ती चढाओढी जेव्हा जेव्हा ब्राह्मण तरी म्हणून मागे राहतील, परकीय चाकरांना आपल्या समाजाशी पाहणे देणे कुटुंब नाही. जहागीर मोगलाईत असो आणि आदिलशाहीत वा निजामशाहीत त्यांना जहागिरीशी म्हणजे उरले. त्याचा पराक्रम आपल्याच लोकांना लुटण्यात सहभागी झाला. सर्वच मुस्लिमांना दोष देता येत नाही. अशी स्थिती जो समाज एवढ्या हवालदिल आर्थिक द्रुत पूर्ण नागवला जावही त्याची जबाबदारी झेलणारी त्याची काय अवस्था असेल? तेराव्या ते पंधराव्या वर्गाच्या दरम्यान त्यांना क्रमशः अस्पृश्य पुरावा आले असे उपलब्ध नाही. उदाहरणार्थ चोखामेळा या महान संतास विठ्ठल मंदिर नाकारलं गेला तेव्हा प्रवेश आडमुठ ब्राह्मणविष्ट, पण संत नामदेव मात्र अस्पृश्य मानत देव त्याला अगदी ज्ञानेश्वरही असे अस्पष्ट का होईना संकेत मिळतात. महारांना बावन्न हक्कांची सनद चौदाशे पंच्याहत्तर साली बेदरचा बहामनी बादशाह महम्मद शहा याने दामाजीपंत पाटील कुलकर्णी देशपांडे वतनदार बारा बलुतेदारांच्या साक्षीनं महाराणी यास पातशहाच्या वजीपंताच्या कामी लिहून दिली. शिवकाळ पेशवेकालीन महारांचा इतिहास. हिंदू धर्मांधांनी एक महाब्राह्मण दामाजींच्या कामी आला हे नाकारण्यासाठी झाली महापंढरीनाथ असा घोष लावला, पण ते अनैतिहासिक आहे. या सनदेनुसार महार अस्पृश्य आहेत असा उल्लेख नाही. ही सनद सर्वात महत्त्वाची आहे. पण या सनदेत महारांना जे अधिक हक्काचे मागितले गेले आहेत मात्र सर्व महार समाजाची व त्या स्थितीत उपजीविका पूर्णपणे टिकून राहावी या सनदी मूळ आहारांचे तत्कालीन स्थितीत हित असेल, पण मात्र हीच सनदी त्यांच्या पायातील बेडी बनली. या सनदेनुसार गावातील प्राण्यांवरती व योग्य हक्क महारांचा कातडी मागण्याचा मांग समाज कातडी कमावून स्वतंत्र उपजीविका होते त्याबद्दल लिहिणे पण चुकीचे अधिकार बलुत्या वाटल्याबद्दलही आहेत. ते फारसे पाळले गेले आहेत हे समोर. पण मृत प्राण्यातील हक्कांचा अधिकाधिक व एक सामाजिक घटना व धार्मिक घटना महाघडती अशी समाज म्हणजे अस्पृश्य प्रस्तावना आली. पुन्हा सांगतो, तत्पूर्वी अगदी बेदरच्या बादशहाने सनद देईपर्यंत हा अस्पृश्य आहे अशी नोंद नाही. कोणत्याही स्थलपुराणातही महार अस्पृश्य आहे याची नोंद नाही. दुर्घटनेने वंशपरंपरागत व्यवसाय पोट भरण्यासाठी पर्याय ठरला व अन्य पर्याय उपलब्ध नसल्यानं ही सेवा करावयाचे ब्राह्मण धर्मसंस्था महारांना टाकून दिले आणि त्याचा सामाजिक आणि धार्मिक दर्जा नष्ट झाला. डॉक्टर बाबासाहेबांनी महार समाजासाठी एकूणच अस्पृश्य दलित समाजासाठी केलेले कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या आयुष्यभराच्या संघर्षामुळे दलित समाजाला केवळ सामाजिक सन्मानच नाही तर राजकीय व शैक्षणिक हक्कही मिळाले. बाबासाहेबांनी दिलेला शैक्षणिक व बौद्धिक प्रेरणास्त्रोत महार समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. स्वतः उच्च शिक्षण त्यांनी घेतले. London School of Economics, Columbia विद्यापीठ आणि समाजातील लोकांनाही शिकायला प्रवृत्त केले. शिक्षण हेच खऱ्या उन्नतीचे साधन आहे हे त्यांनी पटवून दिले. सामाजिक सुधारणा, अस्पृश्यता, जातीय भेदभाव, मंदिर प्रवेश याविरुद्ध चळवळी उभारल्या. महाड चवदार तळं आंदोलन महारांना सार्वजनिक पाणी पिण्याचा अधिकार मिळवून दिला. काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन धार्मिक समानतेसाठी लढा दिला. जातीभेद आणि अस्पृश्यता ही अन्यायकारक व्यवस्था आहे हे त्यांनी ठामपणे सांगितले. राजकीय हक्कांसाठी संघर्ष ब्रिटिश सरकारकडे मागणी करून दलित समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. पुणे करारद्वारे दलितांना राजकीय प्रतिनिधित्व मिळाले. संविधान निर्मितीतून दलित समाजाला समान हक्क, आरक्षण आणि सामाजिक न्याय याची हमी दिली. एकंदरीत बाबासाहेबांनी महार समाजाला गुलामी, अस्पृश्यता व हीनत्वाच्या दलदलीतून बाहेर काढून शिक्षण, स्वाभिमान आणि राजकीय हक्क आणि धार्मिक.